नमस्कार मित्रांनो, मागच्या आठवड्यात जिल्हा परिषद शिक्षण विभाग, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डायट पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने 2 दिवसीय यशवंतराव चव्हाण आंतरशालेय नाट्यस्पर्धा 2024 आयोजित करण्यात आल्या होत्या. तालुकास्तर पुणे पश्चिम विभाग स्पर्धा MVM Ramchandra Rathi Marathi माध्यमिक विद्यालय, लॉ कॉलेज रोड, पुणे येथे दिमाखात पार पडल्या. स्पर्धेचे उद्घाटन माननीय बाळकृष्ण वाटेकर साहेब, अधिव्याख्याता, पुणे डायट यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र विद्या महामंडळ या संस्थेचे अध्यक्ष माननीय दिलीप देशपांडे सर, सेक्रेटरी सौ शिवानी डोंगरे मॅडम यांच्याबरोबरच नाट्य संयोजन समिती पदाधिकारी कार्याध्यक्ष शंकरराव घोरपडे सर, अध्यक्ष हनुमान कुबडे सर, मराठी कला मंडळाचे गणेश दिघे सर, लक्ष्मणराव आपटे विद्यालयाचे प्राचार्य माननीय मगरे सर उपस्थित होते. आदरणीय वाटेकर सरांनी या स्पर्धेचे विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्व स्पष्ट केले. परीक्षक शंकरराव घोरपडे सर यांनी प्रास्ताविक करून नाट्यस्पर्धेची कारकिर्दी व उद्देश स्पष्ट केला. पुणे विभाग शिक्षक आमदार माननीय जयंत आसगावकर सर, सेक्रेटरी महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर महामंडळ श्री शिवाजीराव खांडेकर सर, महाराष्ट्र राज्य व्यवसाय मार्गदर्शन शिक्षक समुपदेशक संघाचे उपाध्यक्ष श्री विजय कचरे सर, एज्युस्किल संस्थेचे संस्थापक माननीय सन्मित शहा सर यांनी स्पर्धेला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. नाट्यस्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत असताना आमदार जयंत आसगावकर सर म्हणाले की अशा नाट्यस्पर्धेतून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना मिळणार आहे. भविष्यात अशा स्पर्धेतून विद्यार्थ्यांचा पाया भक्कम होणार असून ते आत्मनिर्भर बनणार आहेत. यासारख्या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा व आपल्या कलागुणांना वाव द्यावा, असे आवाहन आमदार जयंत आसगावकर सर यांनी केले. विद्यार्थ्यांशी संवाद साधताना शिक्षक समुपदेशक संघ महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष श्री विजय कचरे सर म्हणाले की नाटक हा जिवंत अभिनयाचा एक अद्भुत चमत्कार आहे. प्रत्येक माणूस हा उत्तम कलाकार असतो. नाट्यस्पर्धेमध्ये सहभागी झालेले विद्यार्थी आपल्या शैक्षणिक अभ्यासासोबतच इतर कलागुणांना सुद्धा वाव देत आहेत. त्यांचा भविष्यकाळ निश्चित उज्ज्वल आहे. समाजाचं सांस्कृतिक वैभव वाढवण्यासाठी ही मुलं जबाबदारी घेणारे आहेत. त्यामुळे देशाचे भवितव्य उज्ज्वल आहे. या विद्यालयाने कार्यक्रमाचे आयोजन नियोजन खूप सुंदर रीतीने केले आहे. आयोजनासाठी प्रचंड कष्ट घेतले आहेत. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सीमा पवार मॅडम, स्पर्धा समन्वयक कल्पना शेरे मॅडम, विद्यालयातील शिक्षिका वर्षा पाटील मॅडम, विद्या माळी मॅडम, शोभा खांडेकर मॅडम, स्वाती आहेर मॅडम, सीमा लांगी मॅडम व इतर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, नाट्यप्रेमी विजय शेरे व पालक यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनापासून मेहनत घेतली. आम्हाला कार्यक्रमाला बोलावलं, सन्मान दिला, त्याबद्दल मनापासून शाळेस धन्यवाद.
या कार्यक्रमाचा खूप सुंदर व्हिडिओ बनवणाऱ्या विद्या माळी मॅडम यांना मनापासून धन्यवाद. कल्पना शेरे मॅडम म्हणजे कायमच नवनवीन उपक्रम राबवत असतात. पुणे शहर मराठी अध्यापक संघ, नाट्यस्पर्धा समन्वयक, शिक्षक संघटना, इंग्रजी विषय तज्ज्ञ या व यासारख्या व्यासपीठावर वावरून विद्यार्थी, पालक, शिक्षक व शिक्षकांशी संबंधित असणारे सर्व घटक यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांच्या कार्याला मनापासून शुभेच्छा. सर्व नाट्यप्रेमी, शिक्षक, विद्यार्थी, पालक यांनाही मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. श्री विजय कचरे, शिक्षक समुपदेशक, पुणे.
नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, आत्मविरोधी कुतूहलधरा, आत्मविरोधी कुतूहलधरा. नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा. विवाह करुनी मदन जाळिला, विवाह करुनी मदन जाळिला, मग मदन मित्र इंदु सेविला, मग मदन मित्र इंदु सेविला. धनवैरागी द्यूत खेळला, धनवैरागी आ.
नमस्कार, मी साधना घोडके, लक्ष्मी रोड, हुजूरपागा शाळा. आज आम्ही रामचंद्र राठी या शाळेमध्ये आंतरशालेय नाट्यस्पर्धेसाठी आलेलो आहे आणि सकाळपासून आम्ही बघतो की या नाट्यस्पर्धेचं नियोजन अतिशय उत्तम आहे. त्याचबरोबर विद्यार्थी आणि शिक्षक यांची मेहनत आणि त्यांचा उत्साह तोही कमालीचा दिसून येत आहे. त्यांच्यामध्ये अतिशय पेशन्सने सगळे छान काम करत आहेत. नाट्यस्पर्धेच्या संयोजिका शेरे मॅडम त्यांनी आमच्याशी वारंवार संपर्क साधलेला आहे. त्याचबरोबर नाटकाचं नियोजनही त्यांनी खूप सुंदर केलेलं आहे आणि या शाळेच्या माननीय मुख्याध्यापिका त्यांचे आम्ही सर्व शिक्षक आभार मानतो की त्यांनी या सर्व शाळातल्या विद्यार्थ्यांना आपली कला सादर करण्याचा, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याचा जी संधी उपलब्ध करून दिलेली आहे त्याबद्दल.
नमस्कार. पुणे जिल्हा परिषद आयोजित या नाट्यस्पर्धेत आम्ही दरवर्षी येतो आणि या वर्षीची ही स्पर्धा रामचंद्र राठी महाविद्यालयात झाली, माध्यमिक विद्यालयात झाली, माफ करा. आणि इथे येऊन आम्हाला नक्कीच आनंद झाला. आमची कला सादर करायची संधी आम्हाला इथे मिळाली आणि आम्हाला खूप छान वाटलं. आमची सगळी व्यवस्था खूप छान झाली आणि इतरांची नाटकं बघण्यासाठी सुद्धा नाटकांचा रिस्पॉन्स जो होता तो सुद्धा चांगला होता.
आणि संयोजकांचे त्यामुळे आम्ही आभार मानतो.
धन्यवाद.
काल आणि आज अशा जवळजवळ 2 दिवस नाट्यस्पर्धा चालू होत्या. जिल्हा परिषद आंतरशालेय नाट्यस्पर्धा, त्याचं नाव यशवंतराव चव्हाण आंतरशालेय नाट्यस्पर्धा आणि पु ल देशपांडे करंडक. पुणे पश्चिमची जबाबदारी आपल्या शाळेवर होती. माननीय मुख्याध्यापक आणि सर्व सहकारी यांनी खूप छान सहकार्य केलं आणि सगळ्यांमध्ये एक सूत्रता असल्यामुळे कुठेही अडचण आली नाही. अतिशय उत्तम पद्धतीने शेवटचं आत्ता नाटक संपलं, ते 31 नंबरचं होतं. म्हणजे 2 दिवसात 31 एकांकिका आत्ता जवळजवळ 7 वाजत आलेत, 7 वाजेपर्यंत ते संपवलेले आहेत. अतिशय खूप छान सहकार्य मिळालं शाळेने. एवढंच नाही तर शाळेचे पदाधिकारी सुद्धा वारंवार येऊन काळजी घेत होते, जेवण झालंय का, पाणी दिलंय का, एवढ्या ठिकाणी आम्ही करतो. आमची परीक्षकांची पण काळजी घेतली गेली आणि बाहेरून येणाऱ्या शाळेच्या मुलांची व्यवस्थित सोय केली की जेणेकरून हॉलमध्ये दंगा होऊ नये, काही गडबड होऊ नये. माईक व्यवस्था चांगली होती, लाईट व्यवस्था चांगली होती, म्हणजे जे पाहिजे ते सर्व सुखसुविधा येथे उपलब्ध होत्या. त्यामुळं या स्पर्धा व्यवस्थित पार पडल्या. मी जिल्हा परिषद आंतरशालेय नाट्य स्पर्धा कार्याध्यक्ष म्हणून मी सर्व शाळेचं, शाळेतल्या सर्व घटकांचं, म्हणजे विद्यार्थी प्राचार्यांपासून तर मुलांपर्यंत आणि सर्व पदाधिकाऱ्यां, संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे मनापासून धन्यवाद देतो. थांबतो. धन्यवाद.